घराचं पझेशन मिळेपर्यंत ई एम आय नाही, नाव भारी आहे पण हा एक ट्रॅप आहे. हा व्हिडिओ लगेच सेव्ह करा आणि शेअर करा, कारण या ट्रॅपमध्ये हजारो लोक अडकले आहेत. ही स्कीम का दिली जाते? तर बिल्डरला प्रोजेक्टसाठी अपफ्रंट पैसे हवे असतात, त्याला बुकिंग्स वाढवायचे असतात. No E M I till possession म्हणजे बायर्सना आकर्षित करण्याचं आमिष आहे. बँकला रिस्क नाहीये, कारण लोन तुमच्या नावावर असतंय. सुरुवातीला बिल्डर ई एम आय भरतो, पण तो खर्च आधीच तुमच्या फ्लॅटच्या किमतीमध्ये लपवलेला असतो. म्हणजे ई एम आय फ्री वाटतं, पण खरं तर तुम्ही इनडायरेक्ट पद्धतीने पैसे भरलेले असतात. प्रोजेक्ट डिले झाला की सगळा खेळ बदलतो. बिल्डर ई एम आय भरायचं थांबवतं, बँक थेट तुमच्याकडे येते, कारण की घर नाही, पझेशन नाही, पण ई एम आय तुमच्या खांद्यावर आहे. म्हणून लक्षात ठेवा, घर घ्यायच्या आधी विचार करा की बिल्डरचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, प्रोजेक्टचं कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे का नाही, लोनचं सर्व कर्जदार पण तुमच्यावर येणार आहे हे समजून घ्या. पझेशन मिळेपर्यंत ई एम आय फ्री फक्त इल्युजन आहे हे लक्षात ठेवा. आज देशभरात हजारो लोक rent plus E M I दोन्ही भरतायत. सिबिल खराब झालाय, लीगल नोटीस मिळत आहेत, रिकव्हरी एजंट्स दरवाजावर येतात, कोर्ट केस वाढतात आणि मानसिक ताण इतका वाढतो की अनेकांनी घराचं स्वप्न सोडलंय. संपूर्ण कुटुंब आर्थिक ओझ्यात अडकतंय. एक चमकदार ऑफर कधीही तुमचं फ्युचर उद्ध्वस्त करू शकतं. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि अशाच बिझनेस आणि फायनान्स टिप्ससाठी मी म्हणजे रोहित, व्यापारी मित्र याला फॉलो करा.